नमस्कार मित्रांनो, Maharashtra शासनामार्फत सध्या नवीन नवीन योजना ह्या आणल्या जात आहेत आणि ह्या योजनांचा फायदा प्रत्यक्षपणे जनतेला सुद्धा होताना दिसत आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यामध्येही बऱ्याच नवीन योजना आलेल्या आहेत आणि ह्यामध्येच राज्य सरकारची अजून एक नवीन आणि जबरदस्त योजना आलेली आहे मित्रांनो. आणि ह्या योजनेच्या अंतर्गत राज्यातील मुलांना 1 लाख रुपये मिळणार आहेत मित्रांनो. आणि ही एक राज्य सरकारची स्कीम आहे मित्रांनो. आणि ह्या स्कीममध्ये सहभागी होण्यासाठी जास्त डॉक्युमेंट्स सुद्धा लागणार नाहीत मित्रांनो, खूपच कमी डॉक्युमेंट्स लागतात आणि राज्यातील मुलांना हे 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य राज्य शासनामार्फत त्या ठिकाणी दिलं जाणार आहे मित्रांनो. आणि हे जे 1 लाख रुपये आहेत मित्रांनो, हे मुलांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे किंवा त्यांचं जर खातं नसेल तर त्यांच्या पालकांच्या खात्यामध्ये हे 1 लाख रुपये पाठवण्यात येणार आहेत मित्रांनो. राज्यातील मुलं कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, त्यांनीही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे राहू, त्यांना सुद्धा शिक्षणामध्ये हातभार लागावा यासाठी हे 1 लाख रुपये देण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि हे 1 लाख रुपये कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने आणि किती टप्प्यामध्ये मिळणार आहेत आता आपण सविस्तरपणे बघूयात मित्रांनो. याचा जो पहिला टप्पा आहे मित्रांनो हा 17,500 रुपयाचा असणार आहे. दुसरा टप्पा हा 15,000 रुपयाचा असणार आहे. तिसरा टप्पा हा 20,000 रुपयाचा असणार आहे. चौथा टप्पा हा 60,000 रुपयाचा असणार आहे आणि पाचवा टप्पा हा 1 लाख रुपयाचा असणार आहे. सहावा टप्पा जो आहे तो सुद्धा मित्रांनो ह्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे एकंदरीत 1 लाख रुपयापेक्षा जास्त अर्थसहाय्य हे राज्यातील मुलांना त्या ठिकाणी ह्या स्कीमच्या अंतर्गत मिळणार आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये काय ह्याची वयोमर्यादा आहे, कुठल्या कालावधीमध्ये मुलांना हे 1 लाख रुपये मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या तारखेला किती किती हप्ते मिळणार आहेत ते आता आपण बघूयात मित्रांनो. यामध्ये मित्रांनो मुलगा ज्यावेळेस पहिलीमध्ये जाईल, पहिली ते सातवीपर्यंत मुलाला प्रत्येक वर्षाला त्या ठिकाणी त्यांना हे 2,500-2,500 रुपये दिले जाणार आहेत मित्रांनो प्रत्येक वर्षाला पहिली ते सातवीपर्यंत. आणि ज्यावेळेस मुलगा आठवीमध्ये जाईल, आठवी ते दहावी या ठिकाणी मुलाला प्रत्येक वर्षाला हे 5,000 रुपये त्या ठिकाणी त्यांना दिले जाणार आहे 3 वर्षासाठी, म्हणजे एकूण 15,000 रुपये त्यांना दिले जाणार आहेत. आणि या ठिकाणी आठवी ते दहावीमध्ये मित्रांनो एक छोटीशी अट ठेवण्यात आलेली आहे. ती अट शाळेमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्याची उपस्थिती ही शाळेमध्ये 75% जास्त असणं आवश्यक आहे मित्रांनो. ही एक छोटीशी अट शासनामार्फत त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि मुलगा ज्यावेळेस 11वीमध्ये जाईल, 11वी ते 12वी ह्या 2 वर्षासाठी प्रत्येक वर्षाला 10-10 हजार रुपये त्या ठिकाणी त्यांना दिले जाणार आहेत मित्रांनो. आणि इथंही एक छोटीशी अट ठेवलेली आहे, ती अट म्हणजे मुलांना त्या ठिकाणी 50% जास्त गुण मिळणं आवश्यक आहे मित्रांनो 12वीमध्ये, अशा प्रकारची अट त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे, मुलगा 12वी पास झाल्यानंतर 13वी, 14वी आणि 15वी ह्या ग्रॅज्युएशनच्या कालावधीमध्ये प्रत्येक वर्षाला मुलांना हे 20-20 हजार रुपये दिले जाणार आहेत मित्रांनो. प्रत्येक वर्षाला एकूण 60,000 रुपये ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. अशा प्रकारचा मित्रांनो याचा हे 5 टप्पे आहेत. आणि ह्याचा पुढचा सुद्धा टप्पा आहे, मुलाला ज्यावेळेस पोस्ट ग्रॅज्युएट करायचं असेल किंवा पुढचं काही उच्च शिक्षण घ्यायचं असेल किंवा एखादी डिग्री किंवा डिप्लोमा करायचा असेल किंवा इंजिनिअरिंग करायचं असेल त्यासाठी सुद्धा मित्रांनो प्रत्येक वर्षाला हे 1-1 लाख रुपये दिले जाणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील मुलांना 1 लाख रुपयापेक्षा जास्त अर्थसहाय्य देणारी ही एक क्रांतिकारी योजना आहे मित्रांनो. खूपच कमी लोकांना ही स्कीम माहिती आहे मित्रांनो आणि खूपच कमी लोक ह्या स्कीममध्ये सहभागी झालेले आहेत मित्रांनो. आणि ह्या स्कीममध्ये सहभागी होण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात ते आता आपण बघूयात मित्रांनो. त्या अगोदर आपण ह्या स्कीममध्ये मित्रांनो कोण कोण सहभागी होऊ शकतं ते आता बघूयात मित्रांनो. आणि ह्या स्कीममध्ये मित्रांनो अशा कामगारांचे मुलं सहभागी होऊ शकतात मित्रांनो. आपण साईडला बघू शकता मित्रांनो, कामगारांची लिस्ट दिलेली आहे, कामांची यादी दिलेली आहे मित्रांनो. ह्या यादी संबंधित जे काम करतात ह्या 53 प्रकारचे काम आहेत मित्रांनो. आपण बघू शकता भरपूर काम आहेत, हेल्पर आहे, पेंटर आहे, प्लंबर आहे, बऱ्याच प्रकारचे काम आहेत. एकूण 53 प्रकारचे काम आहेत मित्रांनो. असे जे काम करतात अशा कामगारांच्या मुलांसाठी मित्रांनो ही स्कीम असणार आहे मित्रांनो. हे जे काम करतात मित्रांनो, ज्यांनी ही कामगार म्हणून नोंदणी केलेली असेल आणि ह्या संबंधित जे काम असतात मित्रांनो, बांधकाम किंवा इमारत बांधकाम किंवा इमारत पाडणे किंवा या संबंधित इतर जे काही कामं असतील बांधकामा संबंधित, असे काही जे काही कामगार असतील त्या कामगारांच्या मुलांसाठी ही योजना असणार आहे मित्रांनो. अशा कामगारांचे मुलं ह्या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात मित्रांनो. ह्यासाठी मित्रांनो कामगार म्हणून नोंदणी करणं आवश्यक आहे मित्रांनो. बांधकाम कामगार म्हणून ज्यांनी नोंदणी केलेली असेल किंवा ज्यांना नवीन नोंदणी करायची असेल ते सुद्धा सध्या नोंदणी करू शकतात. याची नोंदणी सध्या चालू आहे. ज्यांना नोंदणी करायची असेल ते ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करू शकतात किंवा ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकतात. त्यांच्याकडे फक्त 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो हे काम आहेत मित्रांनो. अशा कामगारांच्या मुलांसाठी ही 1 लाख रुपये मिळवणारी स्कीम आहे. आपण बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली नसेल तर करू शकता किंवा ज्यांनी नोंदणी केलेली असेल ते ह्या स्कीममध्ये अप्लाय करू शकतात मित्रांनो. सध्या नवीन ज्यांना नोंदणी करायचं असेल ते सुद्धा ह्या स्कीममध्ये नोंदणी करून सहभागी होऊ शकतात आणि ही स्कीम मित्रांनो मुलांबरोबरच मुलींना सुद्धा लागू असणार आहे. ह्या योजनेचं नाव मित्रांनो बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना अशा प्रकारचं आहे आणि ह्या योजनेमध्ये जी 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे कामगारांच्या मुलांसाठी असणार आहे. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी मित्रांनो पात्रता जे काही दिलेली आहे ते आता आपण बघूयात. यामध्ये मित्रांनो 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार या संबंधित नोंदणी करू शकतात. दुसरी पात्रता म्हणजे मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम करणं आवश्यक आहे. आणि ह्यामध्ये नोंदणी करण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते आता आपण बघूयात मित्रांनो. ह्यामध्ये वयाचा पुरावा लागणार आहे, 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, तिसरा म्हणजे रहिवासी पुरावा लागणार आहे, चौथं ओळखपत्र पुरावा आणि पाचवं पासपोर्ट आकाराचे 3 फोटो लागणार आहेत. आणि ह्यासाठी खर्च सुद्धा काही जास्त लागणार नाही मित्रांनो. ह्या स्कीममध्ये सहभागी होण्यासाठी फक्त 1 रुपया खर्च लागणार आहे मित्रांनो. 1 रुपयाच्या खर्चामध्ये आपल्या मुलांना हे 1 लाख रुपये मिळणार आहेत मित्रांनो. ह्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्यांनी बांधकाम कामगार म्हणून ऑलरेडी नोंदणी केलेली असेल त्यांच्यासाठी 1 लाख रुपये मिळवण्यासाठी त्यांच्या मुलांसाठी त्यासाठी अप्लाय करण्याची आवश्यकता असते मित्रांनो. आणि हे अप्लाय करणं काय अवघड नाही मित्रांनो. आपण त्या संबंधित डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणार आहेत. हे असल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या मोबाईलवरून सुद्धा डायरेक्ट अप्लाय करू शकता किंवा आपण जवळच्या कार्यालयाला सुद्धा भेट देऊन तिथं सुद्धा अप्लाय करू शकता मित्रांनो. हे अप्लाय करणं काय अवघड नाही मित्रांनो. आपण साईडला बघू शकता मित्रांनो, ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची साईट आहे मित्रांनो. आणि ह्या साईटवरती आपण डायरेक्ट इथं अप्लाय करू शकता मित्रांनो. ह्या स्कीममध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या वर्षाच्या शिष्यवृत्तीसाठी आपल्याला अप्लाय करायचं असेल त्या ठिकाणी आपल्याला ते अप्लाय करावं लागणार. आपला मुलगा 8वीमध्ये असेल तर 8वीमधल्या आठवीमध्ये गेल्यानंतर त्या संबंधित जे आठवीचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत आणि ते डॉक्युमेंट्स दिल्यानंतर तिथं त्या संबंधित तिथं अप्लाय करावं लागणार आहे. किंवा मुलगा ज्यावेळेस दहावीला जाईल, दहावी ते बारावी ह्या 2 वर्षासाठी वेगळ्या त्या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत आणि त्यासाठी तिथे वेगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ह्यामध्ये संबंधित आपल्याला ज्या वर्षाची शिष्यवृत्ती पाहिजे असेल त्या वर्षाच्या शिष्यवृत्तीसाठी तिथं अप्लाय करावं लागणार आणि अप्लाय केल्यानंतर ते आपलं जे सुविधा केंद्र असतं त्या सुविधा केंद्राला सुद्धा एकदा व्हिजिट करावं लागणार आहे. संबंधित जे काय आपले डॉक्युमेंट्स असतील तिथं ते सादर करावं लागणार आहेत आणि ते सादर केल्यानंतर आपल्याला आपला क्लेम हा पूर्ण होणार आहे. Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही साईट आहे मित्रांनो आणि ह्या साईटवरती आपल्याला आपण डायरेक्ट इथं बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतो. आपल्याला जर ऑफलाईन पद्धतीने करायचं असेल तर त्यासाठी लागणारा जो फॉर्म आहे मित्रांनो ते फॉर्मची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून डायरेक्ट आपण फॉर्म डाउनलोड करू शकता किंवा ह्या साईटची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, इथूनही डायरेक्ट आपण आपल्या मोबाईलवरून बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकता. बांधकाम कामगारांच्या मुलांना 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती मिळणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी 1 लाख रुपयापेक्षा जास्त हे अर्थसहाय्य राज्य सरकारमार्फत बांधकाम कामगारांच्या मुलांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. नोंदणी करण्यासाठी आपल्याला सरळ ह्या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, ह्याच ठिकाणी आपल्याला जे डॉट दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस इथं खाली येऊ त्यावेळेस आपण इथं कामगार नोंदणी म्हणून क्लिक करायचं आहे. पात्र आहात का नाही ते सुद्धा आपण इथं तपासून घेऊ शकता आणि तपासल्यानंतर आपण डायरेक्ट इथं या ठिकाणी नोंदणी करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील मुलांना हे 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती Maharashtra शासनामार्फत देण्यात येणार आहे. राज्यातील मुलांना 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य Maharashtra शासनामार्फत त्या ठिकाणी हे देण्यात येणार आहे. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही महत्त्वपूर्ण माहिती उपयोगाची ठरू शकते, त्यांनाही ह्या माहितीचा उपयोग होईल. त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या स्कीममध्ये सहभागी व्हायचं असेल तर अशा प्रकारच्या स्कीममध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यांनासुद्धा 1 लाख रुपयाचं बेनिफिट त्या ठिकाणी त्यांनासुद्धा मिळू शकतं मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ अवश्य शेअर करा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.